बेकायदेशीर अतिक्रमणावर रेल्वे प्रशासनाचीकायदेशीर कारवाई, अफवांपासून जनतेनं सावध राहावे, प्रशासनाचा इशारा. पलूस किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकाजवळील रामानंद नगर येथील बापूवाडी झोपडपट्टी नगर अतिक्रमण करून राहणाऱ्या कुटुंबियांविरुद्ध रेल्वे प्रशासनानं नुकतीच कायदेशीर कारवाई केली असून सदर कारवाई ही पलूस येथील दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. मात्र या संदर्भात काही समाजकंटकांकडून व काही माध्यमातून चुकीच्या बातम्या पसरवल्या जात असून याबाबत नागरिकांनी चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. सदर जागेवर मागील काही वर्षापासून इराणी व डवरी समाजातील काही कुटुंबांनी बेकायदेशीर अतिक्रमण करून झोपड्या उभारल्या होत्या. ही जमीन रेल्वे प्रशासनाची मालमत्ता असून ती किर्लोस्कर कंपनीकडून कायदेशीररित्या संपादित करण्यात आली आहे. या जमिनीबाबत रेल्वे प्रशासनानं पूर्वीच किर्लोस्कर यांना मोबदला देऊन मालकी हक्क प्राप्त केलाय. त्यामुळे सदर जमीन ही रेल्वेचीच असून त्यावर कोणत्याही परक्याचा हक्क राहिलेला नाही. रेल्वेच्या पब्लिक परमिसेस ॲक्ट अंतर्गत प्रशासनाला त्यांच्या मालकीच्या जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा अधिकार आहे. याच अधिनियमानुसार तीन वर्षापूर्वी अतिक्रमण करणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला नोटिसा देण्यात आल्या होत्या. मात्र बहुतेकांनी त्या नोटिशीची दखल घेतली नाही. त्यानंतर केवळ पाच कुटुंबांनी न्यायालयात धाव घेतली व तात्पुरती स्थगिती मिळवली. तथापि न्यायालयानं दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर स्थगिती रद्द करत दावा फेटाळून लावला. या निकालानंतरच रेल्वे प्रशासनानं कायदेशीररित्या जमिनीचा ताबा घेतला. या प्रक्रियेमध्ये कोणतीही बेकायदेशीररित्या किंवा जोरजबरदस्ती झालेली नसून संपूर्ण कारवाई न्यायालयीन आदेशानुसार करण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनानं सांगली व मिरज परिसरातील इतर अतिक्रमणांवरही लवकरच कारवाई करण्याचा इशारा दिलाय. या प्रकरणात advocate Sunita Patil Powar, advocate Sachin Dawari, advocate Rutuja Thorat व ॲडव्होकेट विशाल सोळंखे यांनी विधी सल्लागार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी सरोज कुमार, सहाय्यक मंडळ अधिकारी Miraj, Virendra Kumar Das, senior section engineer Miraj, Mahendra Pal, railway police Miraj, Wasim Mujawar, Krishna Bhekane, Rajendra Nikam, Umesh Bhatade इत्यादी रेल्वे कर्मचारी उपस्थित होते.